तर तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. लाडू करता करता गप. कसे आहेत फ्रेंड्स? अगदी दहा मिनटासाठी लाईव्ह घेतलेला आहे मी. बघू शकताय तुम्ही, मस्त असे छान थंडीसाठी. आता थंडीला सुरुवात झालेली आहे, तर मुलांना म्हणा, घरातल्यांना, वयस्कर व्यक्तींना वगैरे हेल्दी ठेवण्यासाठी आणि खास करून आपले बच्चे कंपनी स्कूलला जातात ना, तर त्यांच्या हेल्थसाठी चांगलं, आरोग्य चांगलं राहतं, प्रोटीनयुक्त आहे म्हणून. ह्यामध्ये बघू शकता फ्रेंड्स, मी सगळं तुपामध्ये रोस्ट करून घेतलेले आहे ड्रायफ्रूट. म्हणजे जितके आपल्याला शक्य होतील ना तितके ड्रायफ्रूट्स घ्यायचे. काजू, बदाम, खारीक. खारीकचं कसं पावडर होत नाही, त्यामुळे मी खारीक पावडरच यूज करते इथं. आणि तूप, बेदाणे म्हणा, काळे बेदाणे वापरले तरी चालतील आणि आपले नॉर्मल बेदाणे असतात तेही वापरलं तरी चालतात. तीळ घालायचं, खोबर, वाळला सुकलेला जो खोबर असतो ना, छान खिसून भाजून घालायचा. आणि सगळे ड्रायफ्रूट्ससुद्धा रोस्ट करून घ्यायचे, म्हणजे तुपामध्ये थोडं थोडं तूप घालून छान असं भाजून घ्यायचं सगळं. आणि गूळ खिसून घ्यायचं. खूप छान होतात लाडू, बघू शकता. मुलांना दाताखाली सुद्धा येणार नाही. मिक्सरला असं थंड झाल्यानंतर पूर्ण बारीक करून घ्यायचं. तुपामध्ये सगळं भाजून घ्यायचं. नंतर एक वाटी तूप, एक छोटी वाटी तूप घ्यायचं गरम करून आणि ते ह्यामध्ये ॲड करून मग असं लाडू आपल्याला वळून घ्यायचे, बघू शकता. आणि लाडू आपण लहान मोठे करू शकतो, जितके आपल्याला लहान किंवा मोठे हवे तेवढं. कसे आहात फ्रेंड्स? बघू शकता, गप्पा मारता मारता आज आपण लाडू बघणार आहोत. खूप छान हेल्दी होतात आणि पटकन होऊन जातं. जर ओबडधोबड असं ड्रायफ्रूट्स वगैरे त्यात तुम्हाला हवं असतील, म्हणजे असं दिसण्यासारखं खाताना, तर तुम्ही अगदी पल्स मोडवर मिक्सर फिरवून करू शकता. हाय दादा, नमस्कार ताई, शुभ दुपार, शुभ दुपार. हो दादा, नमस्कार तुम्हालाही. कसे आहात? स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. खूप दिवस झालं, पंधरा ते वीस दिवस झालं मी लाईव्ह घेऊन लाईव्ह घेतलीच नव्हती, तब्येत थोडं ठीक नव्हतं म्हणून.
तुम्ही काय बनवत आहे? ड्रायफ्रूटचे लाडू बनवत आहे दादा. आता थंडी सुरू झाली ना, सो मुलांना हेल्थ चांगलं राहावं म्हणून त्यांच्यासाठी हेल्दी असं ड्रायफ्रूट्सचं लाडू तयार करते मी. लाईक केला आहे, thank you, thank you so much. तुम्ही पण लाईव्ह घेता का दादा? घेत असाल तर नक्कीच सांगा, मी जॉईन होईन तुमच्या लाईव्हला. किती वाजता घेता तुम्ही लाईव्ह? संध्याकाळी की दुपारी की सकाळी? जेवण वगैरे झालं का? पंधरा दिवस झालं लाईव्ह घेतले नाही आहे, त्यामुळे असं विसरल्या विसरल्यासारखं व्हायला लागले थोडं. व्हिडिओ खूप मस्त बनवता हो तुम्ही ताई. हो, thank you दादा, thank you so much. थोडंसं जोक पण पाहिजे, त्याशिवाय माणूस हसणार कसं? हो ताई, माझी पण लाईव्ह असते, पण त्या लाईव्हचे टायमिंग टायमिंग नसतो. Okay okay. मला जर तुम्ही लाईव्ह घेतलेलं जर दिसलं तर नोटिफिकेशन येईलच. मी सबस्क्राईब केले तुम्हाला. जर नोटिफिकेशन आलं तर मग मी तुम्हाला जॉईन होईन. मला नोटिफिकेशन आलं की दादा मी जॉईन होईन तुमच्या लाईव्हला. कसे आहात सर्वजण? जर सबस्क्राईब केला असाल तर नोटिफिकेशन येईल फ्रेंड्स तुम्हाला. जेवण झालं का ताई दुपार? हो दादा, जेवण करूनच मग लाडू करायला घेतले. किचन कटेजवळ उभारून सगळं ते ड्रायफ्रुट्स वगैरे भाजायचं म्हटलं की खूप वेळ जातो, पावणा तास तर जातो. त्यामुळे पहिलं आधी सगळं भाजून रोस्ट करून घेऊन मिक्सरला लावले आणि मग करायला बसले. मग म्हटलं थोडं तुमच्याशी गप्पा मारावं फ्रेंड्ससोबत. पंधरा दिवस झाले ना आता लाईव्ह घेतलं नाही. जय राम जय सिया राम, राम राम सिया राम. हो दादा, तुम्हाला पण. आवाज थोडा बसलाय माझा, तब्येत ठीक नसल्यामुळे थोडंसं. तुमचं जेवण वगैरे झालं का दुपारचं? बघू शकताय मस्त असे ड्रायफ्रूटचे लाडू बनवते. आता थंडी सुरुवात झाली आहे थंडीला, तर मुलांचं हे चांगलं राहावं त्यासाठी. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. जर तुम्ही सबस्क्राईब केला असेल तर तुम्हाला समजेल फ्रेंड्स लाईव्ह चालू असलेलं. ताई ठीक आहे, चालेल. हो हो, thank you दादा जॉईन झाल्याबद्दल लाईव्हला. Thank you so much.
राम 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 सिया राम. खूप छान, खूप छान दादा, सपोर्ट केल्याबद्दल. तुम्ही कुठून आहात? Okay okay. दुपारी जेवत नाही का? सकाळी आणि संध्याकाळी दोन टाईम. न्याहारी असतं का तुमच्याकडे? आमच्याकडे नाश्ता म्हणतात, कोण न्याहारी म्हणतात. बघू शकता, मस्त असे लाडू तयार होत आहेत आपले फ्रेंड्स. आता पंधरा दिवस लाईव्ह नसल्यामुळं ना आता लोकांना थोडा वेळ लागेल समजायला. लवकर लवकर पटपट करा लाईक, ताईच्या व्हिडिओला कमेंट करा. Thank you, thank you दादा सो मच सपोर्ट केल्याबद्दल. आता एक दोन दिवस टाईम तर लागणारच दादा, कारण पंधरा दिवसाचा गॅप आहे, त्यामुळं कोणाला लवकर लक्षात येणार नाही माझ्या लाईव्हला सुरुवात झाली ते. त्यामुळे कसं माहीत होईल तसं जॉईन होतील मग सगळेच. आधी खूप लोक सगळे जॉईन व्हायचे, सगळे फ्रेंड्स वगैरे. तब्येत ठीक नसल्यामुळं पंधरा दिवसचा गॅप म्हटल्यानंतर थोडं लोकांना समजायला थोडं वेळ लागेल. Thank you दादा सो मच, कमेंट छान केलात त्याबद्दल. हो का? राजुरी, ओके ओके. आज बाजार आहे का तुमच्या इथं? मोठे व्हिडिओ वगैरे टाकत नाही काय तुम्ही दादा? शॉर्ट आणि लाईव्ह तेवढंच का, की मोठे पण असतात तुमचे व्हिडिओ? मोठा व्हिडिओ जर तुम्ही टाकत असाल तर आठवडी बाजार वगैरे दाखवत जाणार, म्हणजे लेडीज लोकांना समजतं की आठवडी बाजारमध्ये भाज्यांचा रेट काय, कसं कोणत्या पद्धतीनं भरतं आपल्या खेडेगावामध्ये. शहरातल्या वगैरे बायकांना जास्त माहीत नसते. डायरेक्ट जेवण, हो का? चांगली गोष्ट आहे. डायरेक्ट जेवण म्हटलं तर चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे, खूप छान. नाहीतर एक एक ठिकाणी कसं असतं, सकाळी नाश्ता मग जेवण. हे चांगलं आहे, तब्येत पण छान राहतं व्यवस्थित. डायरेक्ट जेवण, नाश्त्याची झंझटच नाही घरातल्यांना पण.
बाकी काय चाललंय दादा तुमच्याकडे? वेळ का होईना लाईव्ह घ्यायचाच. हो हो, आता तसंच करेन दादा. रोज थोडी थोडी वेळ लाईव्ह घेत जाईन आता. त्याशिवाय लोकांना पण नाही समजणार ना आपलं लाईव्ह चालू झाले ते की नाही ते. कसं आहे ना दादा, घरी लहान मुलं असल्यामुळे ना जास्त मला लाईव्ह घ्यायला टाईमच नाही भेटत. त्यांना शाळेला सोडणं, आणणं, नेणं, घरातलं सगळं बघणं, त्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम होतोय. बघू शकता इथं मस्त छान असे आपले थंडीसाठी लाईव्ह लाईव्हवर मी लाडू दाखवते ड्रायफ्रूट्सचे. अगदी दहा ते पंधरा मिनिटासाठी लाईव्ह घेतलेला आहे मी. बघू शकताय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? बघू शकता मस्त थंडीसाठी असे लाडू. राजुरी नाही ताई, राहुरी. ओके ओके, राहुरी का? नगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा आणि राहुरी तालुका. ओके ओके ओके. मला जास्त म्हणजे असं काही माहीत नाही, त्यामुळं थोडंसं कन्फ्युजन होतं. सॉरी दादा, थोडंसं समजून घ्या. किंवा समजून सांगितल्याबद्दल तुम्ही. राहुरी आणि राजुरी यात फरक आहे थोडा. राजुरी पण आहे, राहुरी मी पहिल्यांदा ऐकते. नगर जिल्ह्यामध्ये आहे का? ओके, अहिल्यानगर. बघू शकता फ्रेंड्स, मस्त असे आपले लाडू बनवले जात आहेत खास थंडीसाठी.
अगदी दहा ते पंधरा मिनिटासाठी लाईव्ह घेतलेला आहे मी. रात्रीचं पाणी भरायला जायचं उसाला, रात्रपाळीचे लाईट असले की दिवसभर सुट्टी. ओके दादा, रात्री पण उसाला पाणी द्यायला जायला लागतं का? रात्रपाळी पण असतं का? शेतीतलं जास्त काही मला माहीत नाही आहे, <laughs> त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होतं. हो ताई, बरोबर आहे. ओके. शेतीतलं मला जास्त काहीच माहीत नाही, त्यामुळं बोलण्यात काही चुकलं तर सॉरी. शेतामध्ये काम करण्याचं कधी असं म्हणजे टाईमच नाही आला, त्यामुळं शेतामध्ये जाण्याचं सुद्धा टाईम <laughs> आलेच नाही कधी, त्यामुळे काय माहीतच नाही. शेती वगैरे आहे आमची, सासरला पण माहेरला पण, पण दोन्हीकडं पण शेतात जायलाच लागत नाही, त्यामुळं. Ram Ram Siya Ram. Thank you thank you दादा सपोर्ट केल्याबद्दल. बघू शकता फ्रेंड्स, मस्त असे छान थंडीसाठी लाडू तयार होत आहेत आपले. या खायला फ्रेंड्स. वरती कोणी असेल तर खाली या. <laughs> बघू शकताय, खूप छान असं मस्त थंडीसाठी लाडू बनवलेले आहेत. दादा सपोर्ट करत आहेत छान मस्त असं, अगदी मनापासून धन्यवाद दादा. गप्पा मारता मारता आपल्या सगळ्या लाडू तयार झाल्या, बघू शकता. अगदी पंधरा मिनिटासाठी लाईव्ह घेतलेला मी. राम राम जय Siya Ram Ram. Thank you thank you दादा सपोर्ट करत असल्याबद्दल. तुमचाही लाईव्ह सुरू झालेला जर मला नोटिफिकेशन आलं तर दादा मी तुम्हालाही सपोर्ट करीन, येईन मी तुमच्या लाईव्हमध्ये. मागं दोन दिवसाच्या पाठीमागं तुमचा लाईव्ह चालू होता संध्याकाळचं, मे बी सगळं असं ब्लॅक दिसत होतं, पण मी मेसेज करत होते पण तुम्हाला ते जातच नव्हते मेसेज. सगळं पूर्ण ब्लॅक दिसत होतं बघा दोन दिवसापूर्वी. काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हटलं. मी अगदी पाच दहा मिनटं होते, जेवढे मेसेज मी केले ते तुम्हाला बहुतेक दिसत नव्हते वाटतं.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. बघू शकता, अगदी दहा ते पंधरा मिनिटासाठी लाईव्ह आलेले आहे मी. बघू शकताय, मस्त छान असे थंडीसाठी लाडू बनवलेले आहेत. कसे वाटले नक्की सांगा कमेंट्समध्ये. ड्रायफ्रूट्सचे खास थंडीसाठी लाडू बनवलेले आहेत, बच्चा पार्टीसाठी, लहान मुलांच्यासाठी, आरोग्य चांगलं राहण्यासाठी रोज एक लाडू मुलांच्यासाठी थंडीमध्ये. बघू शकता फ्रेंड्स, आपले लाडू बनवून तयार आहेत. कसे झालेत नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि thank you so much दादा, लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल आणि सपोर्ट केल्याबद्दल. असेच सपोर्ट करत राहा. आता लाईव्ह मी इथंच थांबवते. So thank you so much.